हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे यांचा जगद्गुरु शंकराचार्य परमपूज्य स्वामी नारायणानंद तीर्थ यांच्या हस्ते महासन्मान. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील श्री क्षेत्र संगमेश्वर येथे विश्वगुरु सन्मानित हरिभक्त परायणकार नामदेव महाराज हरड यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन व दर्शन आशीर्वचन महासन्मान सोहळ्याचे आयोजन सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 ते शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 या दरम्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमात बुधवारी सायंकाळी 7 वाजता जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश भगवान सांबरे यांचा काशी धर्मपीठ येथील जगद्गुरु शंकराचार्य परमपूज्य स्वामी नारायणानंद तीर्थ यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी निलेश सांबरे यांच्या समवेत त्यांच्या आई भावनादेवी भगवान सांबरे तसेच त्यांची बहीण हेमांगी हिरामन पाटील उपस्थित होते. यावेळी देशातील अनेक आध्यात्मिक गुरु व संत महंतांच्या उपस्थितीत हा महासन्मान सोहळा पार पाडण्यात आला.
आज आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन झालं, दर्शन अविरचन महासन्मान सोहळा होता आणि यामध्ये आपल्याला आपल्या आईसोबत सन्मानित करण्यात आलं. आतापर्यंत अनेक सन्मान मिळाले असतील, पण एक आगळा वेगळा शंकराचार्यांच्या हातातून हा सन्मान झाला, काय वाटतं?
खूप आनंद वाटला. आयुष्यातला सर्वाधिक आनंद आज इथे झाला. त्याचबरोबर थोडीशी खंतही वाटली की इतका चांगला कार्यक्रम नामदेव महाराजांनी इथल्या सर्व ग्रामस्थांनी लावलेला आहे, परंतु समाजाला गावोगावी बॅनर लागलेले आहेत पूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये. समाजाने जे शंकराचार्य काशी विश्वेश्वराचे शंकराचार्य आहेत की जिथे देशाचे पंतप्रधान नव्हे तर जगातले सर्वात मोठी व्यक्ती पण जाऊन दर्शन घेत आहेत. परंतु आपल्या भागात कुठेतरी प्रचार प्रसार किंवा धर्माबद्दल जागरूक कमी झालेले असं वाटलं, जाणीव निर्माण झाली. का जे एवढं चांगला कार्यक्रम की जिथे दर्शन मिळत नाही त्यांच्या आश्रमामध्ये जाऊन 8-8 दिवस 15-15 दिवस सेवा केल्यानंतर दर्शन मिळतं आहे आणि इतके मोठे सर्व महाराज इथे आलेले आहेत. तर समाजाला एक आवाहन करतो का आता आणखीन 2-3 दिवस शिल्लक आहेत, समाजाने मोठ्या प्रमाणात येऊन जगद्गुरु गुरु शंकराचार्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. आणि मला तर खूप आनंद वाटला का आईसोबत किंवा आज पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये मी शंकराचार्यांचं दर्शन घेतलेलं आहे, त्याबद्दल मला प्रचंड आनंद वाटलेला आहे. मी हरड महाराज आणि सर्व आयोजकांचे आभार व्यक्त करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.